तर मित्रांनो, कशा आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही सगळे चांगले आहात आणि मी पण बरा आहे. आणि बघू शकता तुम्ही, आभाळ आलंय, बघू शकता आभाळ आलंय आणि मी आखाड्यावर आहे. बघा, आमचं वासरू कसं बघत बघा. ही आहे आमची मोठी गाय आणि ही आहे आमची कारोड आणि ते तिकडं वासरू आहे. मित्रांनो, तुम्ही इकडं बघू शकता, इकडं फार्म हाऊस आहे आणि इकडं बघू शकता असे झाड लावले आणि इकडं घास वगैरे आणि तिकडं समोर मोसंबी आहे, नारळ झाड आहे आणि बघू शकता तुम्ही तिकडं गाई बांधलेलं आहे. पाहू शकता परत इथं चिची झाड आहे, तिकडं हे मोसंबी तुम्हाला पहिले दाखवली आणि इकडे गहू लावले. हे बी आहे, याच्यात मोसंबी आहे आणि गहू पण आहे. तुम्हाला पहिलं ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. आता गहू उगून आलेला आहे. आता इकडं तळ आहे, इकडं परत झाड आहे, तिकडून झाड आहे आणि सूर्य आहे. आणि काही काही दिवसांनी आम्ही ऊस लावणार आहे, त्याचा पण ब्लॉग येईल. हे माहिती आहे मित्रांनो काय आहे? हे नाही माहिती ना, तुम्हाला दाखवतो. बघू शकता भुसर आहे. कमेंटमध्ये सांगा कसं दिसतंय. वरून पत्र आहे. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर का तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.